मित्रांनो, काहीतरी काहीतरी आहे. मी जेव्हा आलेलो दोन हजार तेरा साली तेव्हा गवे दिसलेले, कारण की
जो भाग आहे मधला कातळाचा तो तुटल्यामुळे तिकडे जुना वासोटा असं बोलतात, तिकडे जाण्याचा मार्ग नाही आता.
हां तर ही फसवी वाट आहे, त्यामुळे येताना इथे गाईड घेऊन नक्की या. चालायला सुरुवात केली. सुरुवातीला दोन तीन प्राण्यांचे आवाज ऐकायला आले. तुम्हाला वाट दाखवतो, वाट कशी. हे बघा, हे बामणोली पर्वतरांग, समोर आहे तुळशी वृंदावन, हे नागेश्वर आणि ही अशी वाट आहे. सर्व आपलं शूटिंग वगैरे करत चाललेत. जबरदस्त. काही सिनेमॅटिक व्ह्यूसुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओत बघायला भेटणार आहेत, कारण की दमछाक होते पण तेवढाच उत्साह भरपूर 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 आहे. ही शपथ म्हणजे वाजलेत आता नऊ वाजून गेलेत आणि घनदाट जंगलातून जातोय मी. जबरदस्त फिलिंग आहे. हे बघा कसला घनदाट आहे, खतरनाक. चढण होती एक, ती चढलो. हे बघा ती वाट आणि समोर काय माहिती आहे काय, तुळशी वृंदावन, जे नागेश्वरी असं लांब दिसतं त्याला तुळशी वृंदावन का म्हणतात माहिती आहे? आपल्या घरात बघा तुळशी वृंदावन असतं, त्या चारी बाजूला अशा आकाराचा भाग असतो किंवा तो तयार केलेला असतो, वृंदावन म्हणतात त्याला, म्हणूनच त्याला तुळशी वृंदावन म्हणतात. आणि आम्ही येताना बघतोय ना भरपूर ठिकाणी तुळस, काळ्या तुळस ज्या असतात ना त्या भरपूर बघायला मिळतात इथे. कदाचित त्यावरूनच याला नाव पडलं असेल तुळशी वृंदावन म्हणून. कुठे आहे? येस येस येस, मोठा प्राणी आहे. खाली पाणवठा वाटतोय, तर एक मोठा प्राणी असावा असं शक्यता आहे. पाणवठा आहे का खाली? पाणी आहे मित्रांनो, खाली पाणवठा आहे. दादा म्हणतोय मोठा प्राणी असेल, कदाचित गावासुद्धा असू शकतो.
दादा पुढे जाऊन बघतोय. येऊ गेला.
कोंबडा होता, कोंबडा, रानटी कोंबडा.
मोठा होता काय?
हा,
रानटी कोंबडा होता. सस्पेन्स. आम्हाला वाटलं काहीतरी मोठा असेल, पण रानटी कोंबडा होता.
तुला पण आला ना आवाज?
आला आवाज आला मागाशी.
क्लिअर आवाज आला रे, कारण माझ्या हातात ना कॅमेरा नव्हता आणि हलकाचा पण असा
होय नाही, पण ते खालच्या साईडला होतं, म्हणजे दरी आहे ना तिथे होतं
नाही, एकदम खाली म्हणजे. पण काय माहिती काय, तो ओरडला असेल ना, त्याला असं काय सावट व्हायला लागली ना, कॅज्युअली ओरडलाय तो, कॅज्युअली एकदम.
ते नॅचरल त्यांचं. मित्रांनो आत्ता समोर दिसते तर नागेश्वरी, तिथूनच आपण सुरुवात केली. आणि हे बघा मागे दिसते ना तुळशी वृंदावन आहे. ॲक्च्युली तुळशी वृंदावनला जायचं नाही आपल्याला, तिथून खाली उतरायचं आहे आणि परत वासोट्याकडे वर चढायचं आहे. तर खाली कुठनं उतरायचं ना ती वाट दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो जसं मगाशी सांगितलं की आता आपण तुळशी वृंदावनच्या जवळ आहे आणि जायचं आपल्याला वासोट्याला. फसवी वाट आहे इथे. हे बघा इथनं आलात ना समोर दिसते नागेश्वरी. नागेश्वरीच्या इथून आपण असं येतो, कडेकडेने येतो, म्हणजे अगदी दरीच्या बाजूने. आणि भरपूरसे पर्यटक आहेत ना ज्यांना गाईड नाही आहेत, ते ह्या दरीच्या बाजूने जातात पुढे तुळशी वृंदावनाकडे. ॲक्च्युली जायचं आहे ते इकडे जंगली भागात असं उतरायचंय, परत किल्ल्याकडे वर चढायचंय. तर ही फसवी वाट आहे, त्यामुळे येताना इथे गाईड घेऊन नक्की या. हा बोल ना, काय आहे? आलो आलो. मित्रांनो काहीतरी काहीतरी आहे, चला चला चला. हे विनायक चल लवकर, काहीतरी प्राणी आपल्याला बघायला भेटेल. चला, हे सावकाश उतार आहे, जबरदस्त. इथं काहीतरी असेल. काय काय आहे?
अरे आत्ता तिथे हालचाल झालेली पाण्याची, आत्ताच पाणी खाली गेला तो.
हा कुठला होता?
तुला काय होतं रे?
हरणासारखं होतं. सांबर बोलतात ना, रानटी सांबर.
मग शिंग वगैरे असल्या रानटी सांबार
हा,
अरे इथूनच खाली धावत गेला.
ते तिकडं तुम्हाला ते कोयना धरण तिकडे बघायला भेटेल.
थोडक्यात.
चला.
अरे मित्रांनो हे बघा कोयना धरणाचं बॅकवॉटर जे आपल्याला वासोटा किल्ल्यावरून दिसतं तेच हा भाग.
आणि त्या येणाऱ्या तिकडून येणाऱ्या बोटी आहेत सगळ्या.
तिकडून येणाऱ्या बोटी जे वासोटा किल्ल्यावरनं वासोटा किल्ल्यावरच्या तिकडनंच येतात, ज्या बोटीमार्फत येतात ना ते तिकडूनच येतात. थोडक्यात आपण मिस केलं काहीतरी.
थोडक्यात थोडक्यात.
बघूया अजून जंगल आहे, बघूया काय भेटतंय. मित्रांनो अगदी घनदाट जंगल आहे, म्हणजे दहा वाजलेत, ऊन यायला सुरुवात झाली आहे, तरी पण सावली बघा ना किती आहे.
मित्रांनो इथं वाटेवर आहोत आता वासोट्याच्या आणि इथं लँडस्लाईड झालेली दिसते, झाडं वगैरे पडलेत. हे बघा मोठी लँडस्लाईड आहे. इथं पाण्याचा झरा सुद्धा आहे. होय, चिपळूण चिपळूण. येस
त्यांना सांगा जवळ आले म्हणून सांगा.
येस. तर मित्रांनो जसे आपण आता नागेश्वरीवरून नागेश्वरीवरून आपण वासोट्यावर जातोय, तसे वासोट्यावरून सुद्धा काही जण येणार आहेत जे नागेश्वरीला जाणार आहेत. नमस्कार, कुठून आलात?
ते पुणे. पुणे पुण्यातून.
पुणे. येस. मित्रांनो जंगल वगैरे पार करतोय आणि मगाशी शिवसागर जलाशयाचं शेवटचं टोक हे आपण लांबून दाखवलं, तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा बघा
हो, बराच हे होतं.
बोटी येत आहेत. मगाशी पंधरा वीस बोटी आल्यात, अजून बोटी येत आहेत, म्हणजे दहा एक बोटी, म्हणजे टोटल पंचवीस ते तीस बोटी आम्ही मागातपासून बघितल्यात की ज्या वासोटा किल्ल्यावर येत आहेत.
बरोबर, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा बोटी ज्या ते लागलेल्या पाच सहा बोटी असतीलच.
चला, जाम भारी एक्सपिरियन्स आहे, जाम भारी. नक्की या, नक्की इकडे या. मित्रांनो फायनली वासोटा किल्ल्यावर आलोय. हा बघा मागे बघताय ना तो वासोटा किल्ला आणि समोर शिवसागर जलाशयाचं शेवटचं टोक.
जाम भारी फिलिंग आहे. कसं आहे
खतरनाक एक्सपिरियन्स.
विनायक? विनायक तर शेवटच्या टप्प्यात आम्हाला अक्षरशः ओढत ओढत आणला नाही, पण थ्रिल होता जबरदस्त.
अनुभव बाप आहे.
अतिदुर्गम किल्ला का म्हणतात ना, त्याचा अनुभव येतोय बेकार एकदम.
ड्रीम ट्रेक आहे वासोटा नागेश्वर.
हो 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 ड्रीम ट्रेक, त्यात हा असा अनुभव. फक्त एक विषय, आम्ही संडे निवडला आणि भयंकर गर्दी, भयंकर गर्दी आहे. जवळजवळ दीड ते दोन हजार पब्लिक असेल आत्तावरती.
जास्त पण कमी नाही.
तर आता किल्ला फिरूया, जेवढं जास्तीत जास्त शक्य असेल तेवढं किल्ला फिरूया. चला मित्रांनो, किल्ल्यात आपण फिरायला सुरुवात केली आहे. त्याचा पहिला पार्ट आपण मंदिरापासून उजव्या डाव्या दिशेला आलो आणि ही सदर दिसते. सदर आहे. आता लोक तिथे जेवायला वगैरे बसलेत, पण ॲक्च्युली इथे नियम आहे, जे काही तुम्ही खाणं वगैरे आणाल ते रिटर्न न्यायचं. प्लास्टिकचा एक तुकडासुद्धा इथं ठेवायचा नाही, हा नियम आहे इथला आणि तो काटेकोरपणे पाळला जातो. ही सदर आहे आणि हा जंगलचा भाग पूर्ण. ह्या किल्ल्याला अतिदुर्गम किल्ला म्हणतात, कारण की इथे shivaji maharaj जे आपले शत्रू असतील त्यांना अटक करून त्यांना कैदीत घेऊन इथे कैदी म्हणून ठेवायचे, म्हणजे हे एक प्रकारचं त्यांचं सेंट्रल जेल होतं. हा असा अतिदुर्गम असलेला भाग, त्याचं भव्य स्वरूप किती दुर्गम असू शकतो हे तुम्हाला आता दाखवतो. हा बघा, अतिदुर्गम किल्ल्याचा भाग. बाबूचा कडा पलीकडे आहे किंवा त्याला ताईचा कडा सुद्धा म्हणतात. हा बघा असा आहे आणि समोर दिसतंय इथे हे तुळशी वृंदावन, त्याच्या पलीकडे आहे ते नागेश्वरी. आणि हे बघा, ह्याच वाटेनं आपण आलो इकडं, ह्या घनदाट जंगलातून. जबरदस्त. आता आपण त्या बाबूच्या कड्याकडे जाऊया, त्याच्या वाटेत मध्ये मध्ये काय काय दिसतं ना ते आपण बघूया. तर मित्रांनो, आकाश दादा आपल्याला माहिती सांगत होता. आपण सदर बघितल्यानंतर एक व्ह्यू पॉईंट बघितला. आता आपण चाललोय ते तलावाकडे आणि तिथे चुन्याचा घाणा सुद्धा आहे. बघूया पुरातन काळातील चुन्याचा घाणा कसा आपल्याला बघायला मिळतोय. इथे मी जेव्हा आलेलो दोन हजार तेरा साली तेव्हा गवे दिसले, कारण की इथे कोणच नव्हतं तेव्हा. पण आता प्रचंड गर्दी आहे, त्यामुळे कोणताही वन्य प्राणी इथे दिसेल असं वाटत नाही आहे. आणि हा बघा चुन्याचा घाणा म्हटलं ना तो हाच मोडकळीस आलाय, पण कोणती अशी दुरावस्था नाही.
पॉवर ऑफ झाली.
ॲक्च्युली ते माती वगैरेच तो दबला गेलाय. चुन्याचा घाणा दिसतोय. हा बघा, आणि व्ह्यू पॉईंट अजून एक, हे मगाशी जसं मी बोललो की शिवसागर जलाशयाचं शेवटचं टोक, इथूनच साताऱ्यावरून जे परमिशन घेऊन येतात ना वासोटा किल्ल्यावर, ते इथूनच येतात. आपण आत्ता आलोय ते किल्ल्यावर असलेल्या पाण्याच्या टाक्याजवळ. दोन टाकी आहेत, एक व्यवस्थित बांधलेलं आहे आणि एक असं ओपन आहे. हे बघा, हे नाही ते ओपन आहे एकदम, आणि हे बांधलेलं आहे आणि सुस्थितीत आहे अजूनही. हे बघा, सुस्थितीत आहेत. आणि मी मगाशीच बोललो की इथं वन्य प्राणी आम्ही बघितलेले आहेत, त्याचे फुटप्रिंट्स दाखवतो तुम्हाला. हे गव्याच्या पावलांचे ठसे आहेत. हा, हे सुकलेले आहेत. I think हे काही दिवसांपूर्वीचे असावेत, पण इथे वन्य प्राणी आहेत. लक असलं तर दिसतील. जरा आतमध्ये आपण फिरायला गेलो शोधायला काहीतरी, पण त्या वाटेवर परत आलोय. भारी होता आतमध्ये. फायनली आता आपण बाबूचा कड्याजवळ आलोय.
चौकात जा.
बाबूचा कड्याबद्दल एक आकाश दादा आहे ना, थोडक्यात माहिती सांगेल. दादा, आपण जो मागाशी म्हणतो कडा तो हाच ना बाबूचा?
हा, हाच बाबूकडा आहे. इथे खालच्या साईडला वाशिष्ठी नदीचा उगम इथे आहे.
ओके,
तिथे पुढच्या साईडला इको पॉईंट आहे तिथे. आणि तो समोर जो दिसतोय ना, तो हा समोरचा हा जुना वासोटा बोलला जातो.
हां, कुठला? हा समोरचा जुना वासोटा म्हणजे काय वैशिष्ट्य आहे त्याचं?
तो वैशिष्ट्य म्हणजे काय, आता हाच किल्ला पहिला असं बोलतो की हा दोन्ही किल्ला मिळून एकच किल्ला होता. पण मध्ये हा जो भाग आहे मधला कातळाचा, तो तुटल्यामुळे तिकडे जुना वासोटा असं बोलतात.
ओके, हां,
तिकडे जाण्याचा मार्ग नाही आता, त्याच्यामुळे तिकडे जुना वासोटा असं बोलतात.
ओके. मग तिथे तिकडून असं पलीकडून सुद्धा जायचं अशी वाट नाही आहे.
काय आयडिया नाही मला तरी, काय माहिती नाही तिकडं.
ओके, कारण की हा मित्रांनो पूर्ण असा कडा दिसतोय, बाबूचा कडा नाव दिलंय आणि इको पॉईंट आहे, म्हणजे विचार करा कसला इथे माहोल असेल ते. आणि दादा जसं बोलला आपल्या वाशिष्ठी नदीचा उगम इथून आहे, तर तुम्हाला एक थोडक्यात दाखवतो. हे बघा, आता आपण इथे उभे आहोत बाबूच्या कड्याजवळ. समोर सुळका दिसतोय, त्याच्या उजव्या साईडला तुळशी वृंदावन, आणि समोरची जी गावं दिसत आहेत ना ती चोरवण्यातली गावं, म्हणजे चोरवणे, पोसरे वगैरे ही गावं करत पुढे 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 जात ती चिपळूणला वाशिष्ठीला मिळते. पहिल्यांदा पहिल्यांदा मला वाशिष्ठीचा उगम अगदी असा जवळून बघायला भेटला. मित्रांनो, समोर दिसतंय ना ते आपण आता किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूला आलोय आणि हे आहे ते महादेवाचं मंदिर. महादेवाचं मंदिर दिसत असेल तुम्हाला, हे बघा इथे मागे आहे. आणि बघताना अशी रचना वाटते की हे बाहेरून लांबनं शत्रूला मशिदीसारखं दिसावं असं त्याचं टोक तिथलं वाटतं, म्हणजे घुमट त्याचा आहे ना तो आपल्या मंदिरांसारखा नाही, थोडासा वेगळा आहे. तर मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया आपण, चला.